राज्यात झालेल्या परतीच्या पावसाने शेतकरी बांधव हवालदिल झालाय. निसर्गाच्या या बदलामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संपूर्ण राज्यात निसर्गाचा प्रकोप झाला असून यात अंबरनाथ तालुक्यातील शेतकरी देखील भरडला गेलाय. अनेक शेतकऱ्यांचे पीक अवकाळी पावसामुळे शेतात भिजलंय. कापणीला आलेलं पीक नष्ट होत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. मात्र अशा परिस्थितीत देखील शेतकरी स्वकष्टाने पुन्हा उभा राहणार आहेच. परंतु सध्या त्याला गरज आहे मायेच्या हातांची, आपुलकीच्या शब्दांची, प्रोत्साहनाची आणि मदतीची. याच हताश झालेल्या शेतकरी राजाच्या जखमेवर प्रेमाची फुंकर घालण्यासाठी काही क्षण त्यांच्यासोबत राहून त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी बदलापूर रहाटोली येथील अष्टांग योग सभागृह येथे नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आमदार कृषी पुरस्कार दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी आमदार किसन कथोरे हे शेतकऱ्यांच्या समस्या जाणून त्यांच्यासोबत हितगुज साधणार आहेत. तालुक्यातील शेतकऱ्यांना संबोधित करून स्वहस्ते भातशेती, फलोत्पादन, सेंद्रिय शेती, कृषी तंत्रज्ञान, वाण बियाणे संवर्धन, भाजीपाला, दुग्ध उत्पादन, कृषी पर्यटन, शेतीपूरक उद्योग, अन्न प्रक्रिया उद्योग आणि मिलेट लागवड या प्रकारातील पुरस्कार वितरण करणार आहेत. यासोबतच या कार्यक्रमात शेतकरी मार्गदर्शिका पुस्तकाचे अनावरण आणि इतर बियाणे वाटप होणार आहे. तसेच भाजीपाला आणि इतर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना बियाण्याचं वाटप केलं जाणार आहे. विविध कृषी क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांना सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक आणि फवारणी पंप देऊन गौरव करण्यात येणार आहे. सर्व शेतकऱ्यांना कृषी अवजारे अर्थात विळे वाटप करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात अंबरनाथ तालुका शेतकरी उत्पादक कंपनीचे फॉर्म भरून सभासद होण्याची संधी देखील असणार आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांच्या विविध उपक्रमांची यावेळी माहिती दिली जाणार आहे. राज्याचे शेतीविषयक धोरण, मंत्रिमंडळातील निर्णय आणि त्यामुळे आपल्या विभागातील शेतीत निर्माण होणाऱ्या संधी, तालुक्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ, शेतकरी उत्पादक गट याविषयी चर्चेद्वारे मार्गदर्शन केलं जाणार आहे. तसेच कृषीतज्ज्ञ हे शेतकऱ्यांना शाश्वत शेतीविषयी माहिती देणार आहेत. आताच्या बदलत्या वातावरणात आणि अवकाळी पावसात शेतकऱ्यांनी भातशेती व्यतिरिक्त कोणती पिके घ्यावीत जेणेकरून नुकसान टाळून उत्पन्न चालू राहील, तसेच प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उद्योग योजनेची माहिती दिली जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे पंतप्रधान किसान सन्मान निधी, फार्मर I D या संदर्भात समस्या असतील त्यांचे कृषी कर्मचाऱ्यांद्वारे निरसन करण्यात येणार आहे. यावेळी शेतकऱ्यांसाठी विशेष स्नेहभोजनाचे देखील आयोजन करण्यात आलंय. शेतकरी हा अन्नदाता आहे, तोच देशाचा भाग्यविधाता आहे. शेतकऱ्यांच्या कष्टाचे कौतुक करा, कारण त्यांच्यामुळे आपल्या ताटात अन्न येतं. शेतकरी राजा सुखी म्हणजेच देश सुखी. शेतकऱ्याचा विकास म्हणजे देशाचा विकास. या ऐतिहासिक क्षणी आपण सर्व शेतकरी बांधवांनी तसेच कृषी विशेषज्ञ, कृषी विभाग आणि सर्व नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन भाजप अंबरनाथ तालुका कृषी मोर्चाचे अध्यक्ष अमर भोपी यांनी केलंय.
नमस्कार. सध्याच्या अवकाळी पावसामुळे आपला शेतकरी बांधव हवालदिल झाला आहे. तो त्याचं गळून गेला आहे, प्रोत्साहनच त्याचं निघून गेलं आहे. तर त्याला पुन्हा उमेद देण्यासाठी माननीय श्री किसन कथोरे साहेब यांनी एक उपक्रम आपल्याला दिलेला आहे, आमदार कृषी पुरस्कार दोन हजार पंचवीस. तर या शेतकरी बांधवांना मायेची फुंकर देण्यासाठी, एक पाठीवर मायेची थाप देण्यासाठी आमदार साहेबांनी त्यांच्याशी हितगुज साधण्यासाठी आमदार कृषी पुरस्कार दोन हजार पंचवीसचं आयोजन दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अष्टांग योग येथे राहटोली जांभीळघर या ठिकाणी त्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तर मी तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना विनम्र विनंती करतो की आपण या कृषी पुरस्कार सोहळ्यामध्ये सहभागी होऊन ज्या काही योजना आहेत त्यांचा लाभ घ्यावा व आमदार साहेबांसोबत आपण काही क्षण घालवावे, जेणेकरून त्यांच्यासोबत आपल्याला स्नेहभोजनाचा सुद्धा आनंद लुटता येईल. धन्यवाद.
Like, comment, share and subscribe.